नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मित्रांनो, आता जातोय घरी, ऑफिसमधनं निघालो आता. म्हणजे इकडे जेटीला ऑलमोस्ट आलो जे मी. ते गव्हाचं पीठ वगैरे घेऊन जायचं आहे, किराणा वगैरे सगळा संपला आहे. गायत्री बोलली उद्या पीठ नाही आहे चपात्या वगैरे बनवायला. म्हटलं ठीक आहे, म्हटलं मार्केटला जातो, म्हटलं ते पीठ वगैरे घेतो म्हटलं. ते असं म्हणजे पिशवी वगैरे काही घेत नाही त्यांच्याकडे, असं सुट्टं पीठ पण असतं, ते गव्हाचं पीठ ते घेऊन घेतो. हे आपला वर्सवाचा एरिया आहे मित्रांनो. इथे हे बघा, आम्ही या साईडला राहायला येणार होतो, पण इकडे 16,000 आणि 17,000 भाडं आहे 1 BHKचं, म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त आहे, 30,000 35,000 असं भाडं आहे. म्हटलं जाऊ दे, काही तिकडे राहण्यापेक्षा आपलं मडलाच राहूया म्हटलं आपण. चला इकडे किराणा दुकानमध्ये आलो आहे मित्रांनो. इथून ते आटा पिशवी घेऊन घेतो, म्हणजे 1-2 दिवसासाठी. त्याच्यानंतर आपल्या 2-3 दिवसामध्ये पगार होऊनच जाणार आहे. चल म्हटलं ते आटा पिशवीच घेऊन घेऊ म्हटलं आपण. जाता जाता ते त्रिशूने पण फोन केला होता, येताना काहीतरी खायला घेऊन या. म्हटलं ठीक आहे, फ्रुटी घेऊन जाऊ म्हटलं. फ्रुटी बरेच दिवस झाले होते घेऊन नाही गेलो होतो, तर फ्रुटी घेऊन जातो. चला तर मित्रांनो, आता जाऊया घरी आपण. चला मित्रांनो, आलो आता फायनली घरी. <laughs> हे बघा इथं गायत्री स्वामींना मस्त अगरबत्ती वगैरे केली. आत्ताच अगरबत्ती लावली का गायत्री स्वामींना? चला वगैरे आता मी पण फ्रेश वगैरे होतो, स्वामींचा पाय वगैरे पडून घेतो. जे काय बनवते गायत्री नाश्त्याला? सँडविच बनवते. हे कालपासून ब्रेडचं पॅकेट घेऊन ठेवलंय ना गायत्री,
ते खराब थोडी झालेलं, फ्रीज मध्ये ठेवलेलं.
फ्रीजमध्ये ठेवलं होतं. आमच्याकडे फ्रीज नाही आहे मित्रांनो, तिथं माझी मोठी बहीण असते ना, मोठी बहीणकडे फ्रीज आहे, त्यांच्या तिथं फ्रीजमध्ये ठेवलं होतं. पण ते तर खराब नाही होत ना? हां. <laughs> आणि मला साधंवाला सँडविच बनवा गायत्री, पहिले ॲसिड होते मला त्या.
काहीच नाही लावून देते नाही बघ, साधंच बनवून देते तुम्हाला.
आलो आता कामावर ना आलो गायत्री, श्रीमंत करायला जातो फक्त आम्ही ना. हां, म्हणजे स्वतः फक्त आपल्या घराची फक्त भाजी बदलते, फक्त सकाळी जेवणाला काय बनवायचं, संध्याकाळी जेवणाला काय बनवायचं, दुपारी जेवणाला काय बनवायचं, हेच आपल्यासारख्या गरिबांच्या घरामध्ये चालू असतं.
तुम्ही पण आता बोलले नाही मला.
काय?
काल कशी साडी घातली ती आज पण तुम्ही घातली, आता शिका
अरे हा, तू आज साडी का नेसली नाही? <laughs> तू आज साडी का नेसली नाही?
मला का बोलले नाही आम्हाला तुम्ही घरी होते म्हणून घातली.
हा, अच्छा, म्हणजे मी घरी आता काय मग नेहमी मीच घरी राहू? हा, पण संध्याकाळी नेसून ठेवायची ना साडी.
मस्त नाही. नाही, कंटाळा येतो.
असा कसा कंटाळा येतो गायत्री? प्रत्येक व्हिडिओ आपल्या नुसते गाऊनवरती गाऊनवरतीच असते तू. पण जाऊ दे ना, आता किचनमध्ये काम असतं नेहमी, ते साडीवरती कशाला पाहिजे, कधीतरी ठीक आहे ना साडी पण. हां, तेच गायत्री म्हटलं काय सकाळी उठतो चालले जॉबला, आलो घरी, काय तू परत फोन करून विचारते काय बनवू जेवणाला, बस तेच करतोय आम्ही. जे कंपनीचे मालक आहेत त्यांना श्रीमंत करतोय फक्त. हं?
हा
मग आपण कधी होणार?
होणार ना आपण पण.
आज आपले एवढे आपले हा ते तर आहेच.
छोट्यापासूनच मोठं होतं ना, डायरेक्ट मोठं थोडी ना बनतो माणूस.
आपले आता एवढे पाहुणे आहेत, सगळ्यांचे कुणाकडे बंगले आहेत, कुणाकडे गाड्या आहेत, स्लॅबचे बंगले झाले आहेत.
कोण जीव देईल काय? आपण जीव द्यायला त्याच्या पाठी जाणार आहेत?
हा
कोणी जीव द्यायला गेलं तर जीव द्यायला जाणार आहे?
नाही.
तो सोनं खात असेल, आपण चटणी मिरची खातोय ना, खुशी आहेत ना, सुखाने आहेत ना.
हा बरोबर,
बस झालं, बाकी काय नको पाहिजे.
नाही, तसं सुखाने पण गायत्री पण वाटतं ना यार की आपण आपल्याला सक्सेस कधी भेटेल बुवा असं वाटतं ना.
होईल होईल, नक्कीच होईल, सक्सेस भेटेल.
हा, म्हणजे असं नाही, युट्यूबलाच नाही म्हणत की युट्यूबला सक्सेस भेटेल वगैरे.
भेटेल.
हे बघ, हे आपलं एक म्हणजे हे आवड आहे आपल्याला या गोष्टीची, म्हणून व्हिडिओ वगैरे बनवतो. असं नाही मित्रांनो, तुम्ही म्हणणार की यांना यूट्यूबवरनं पैसे वगैरे भेटतात का काय, तर अजिबात भेटत नाही. मी यूट्यूबबद्दल बोलत नाही, माझ्या पर्सनल लाईफबद्दल पण आम्ही सांगतोय की नुसतं म्हणजे जॉबच करतोय हो एवढ्या वर्षापासून. आज मी तुम्हाला सांगतोय 2017 पासून मी जॉब करतोय मित्रांनो, बरोबर की नाही गायत्री? मी काय
पण होते दुसऱ्या कंपनीला होते, ते सोडलं, त्याच्यानंतर भेटलं का चांगलं फळ?
नाही.
आलेत ना. मग कधीही ठेवायचं होतं चांगलं, आज ना उद्या.
हा, तेच ना मग. पण हा, आपण नातेवाईकांकडे बघून वाटतं गायत्री आज ते एवढे सक्सेस होत आहेत. आता बघ तुझी आई.
कुणाचा पण कधीच बघून असं म्हणजे वाईट विचार नाही ठेवायचा.
हा.
हा, त्यांचं होतंय ना, त्यांच्या पाठी आपलं जायचं, बस हा विचार ठेवायचा.
हा का?
बस, सगळ्यांचं चांगलं होतं एक दिवस, कुणाचं वाईट होत नाही.
हा, बघू आता होईलच, म्हणजे सक्सेस होणारच आपण, तसं काही नाही, जेव्हा होणार तेव्हा होईल.
हम्म.
बरं, प्रत्येक गोष्टीची वेळ असते गायत्री.
तेच तर मी बोलते तुम्हाला.
आपण कधी येईल गायत्री वेळ? झालेत ना आता एवढ्या वर्षापासून तर मेहनत करतोच आहे ना.
कधी येईल म्हणजे काय, आम्हाला आपण तेवढं म्हातार होऊन गेलो काय?
<laughs> हा ठीक आहे, बघू.
मग. मग.
खरंच पण तू फक्त सोबत राहा गायत्री, मला बाकी काय नाही.
मग मी कुठे चालले?
बाकीचं जग सगळे इकडचे तिकडे झालं ना तरी चालेल, फक्त तू सोबत राहा.
हम्म. मी कुठे चालले तुम्हाला सोडून? कुठेच नाही जाणार.
नाही, मला सोडून कुठेच नाही जाणार. फक्त तू एक माझा असं आधारस्तंभासारखं उभं राहा तू माझ्यासोबत.
हा. हा.
हा, माझा एक आधार आहेस तू.
तिथं सांगतायत का?
हा, ते तर नाही, तुला तुला सांगतोय, रेलमध्ये व्हिडिओ बनवतोय म्हणून नाही सांगत आहे.
हा. <laughs> हा ना.
आता आता जेवढी आपली फॅमिली, आपली जे सबस्क्रायबर फॅमिली आहे, त्यांना पण म्हणजे आपल्या गोष्टी कळायला पाहिजेत ना.
हम्म. हम्म.
आतापर्यंत सगळ्याच गोष्टी शेअर करत आलोय ना गायत्री.
हा, मग.
पर्सनल असो काही असो, आपण कुठल्या गोष्टी लपवतो का? ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या आमचे जेवढे पण यूट्यूब फॅमिली त्यांना शेअर करतो. कारण की वडील जे माणसे शेत त्या यूट्यूब यामा सबस्क्रायबर्स मा, तर आम्ही त्यासले पण सांगतोस की आमले पण काहीतरी सपोर्ट करा तुम्ही.
समजते काय आपली भाषा?
अरे आपली भाषा एवढी गोड आहे गायत्री, भाषा समजीच ना आपली.
नाही, आता बोलते बाकी मराठी बोलतात, बाकी हिंदी बोलतात असं.
नाही ना, आपली मराठी भाषा पण अहिराणी भाषा पण बराच लोक समजीच ना.
खानदेशी भाषा. तेच बोलते मी तुम्हाला.
आपली भाषा आहे गायत्री, आपली ते बोलणीच पडी ना ती. आपली पण मराठी भाषा आहे, अहिराणी भाषा आहे. आपली ज्या भाषा येतच त्या आता आपण भारतमा राहतस, बरोबर की नाही? भारत देश म्हणजे आपण महाराष्ट्र राज्यामा राहतस आणि ते मेन म्हणजे खानदेशमा राहतस.
हम्म.
हा, खानदेश सोडीच नाही, आपण मुंबईला येले जॉबले. <laughs> आमचा खानदेश आहे मित्रांनो, नंतर इथं मुंबईला आलोय जॉबला. तेच म्हटलं काय नाही, रोजचं बघतोय मित्रांनो, रोज सकाळी सकाळी उठून जॉबला जा, तेच आपलं संध्याकाळी या, जॉबला जा, संध्याकाळी घरी या. काय म्हणजे काही असं कुठे सक्सेस भेटेल, कधी भेटेल काय माहिती.
आणि आता जेवणाला काय बनवणार मग गायत्री? जाऊ दे तो बाकीचा सगळा विषय सोडा आपण जर.
जाऊ दे. आता घरी आलेत ना, टेन्शन घ्यायचं नाही. जो दिवस निघाला तो सुखाचा खरा. बस, बाकी सोडून द्यायचं.
तेच बरोबर आहे. जाऊ दे, किती पण टेन्शन घेतलं गायत्री, काय होणार आहे का? हा, समज उद्याचा आपण आज
तुम्हालाच करायचंय, टेन्शन घेऊन काय फायदा आहे?
काय फायदा नाही. मला असं भाऊ पण नाही ना काहीतरी, एखादी मोठा भाऊ राहिला असता, त्याने मला सपोर्ट केला असता थोडाफार. हा, तू आहेस ना. हा, मग तेच मला पाहिजे, तूच पाहिजे मला सोबत. बाकी हा.
ना, बस. टेन्शन नाही घ्यायचं.
बाकी या जगामध्ये ना
थोडे दिवस इथं मोठी उद्या अजून थोडीशी.
हा.
बस.
नको नको, मला असं म्हणजे असं नाही म्हणत की तू कुठेतरी जॉबला जा.
साथ देईल तुम्हाला.
साथ दिला असं नाही म्हणत की जॉबला जा वगैरे, अजिबात नाही.
नाही, जॉबला नाही. आपलं आपलं घरी बसून आपण बिझनेस करणार.
हा, ए बा.
तुम्हाला सक्सेस करेल बस.
हा, ये बघा, त्रिशू आली बघा, त्रिशू.
तुम्ही कामाला गेले होते ना?
हा.
मी तुम्हाला सापडतच नाही.
मग तू कुठे गेली होती?
मी आत्ताच्या घरी गेली होती.
आत्तूच्या घरी गेली होती? पण मी तर तुला बघत होतो.
हा ना.
तू आत्तूच्या घरी नव्हती ना?
नाही, आत्ताच्याच घरी होती.
आत्तूच्याच घरी होती तू? हा, काय खाल्लं मग तिथं?
मी काय काय खाल्लं?
हा.
मी चॉकलेट खाल्ली.
चॉकलेट? त्रिशू, तुझे टीथ खराब होतात ना.
सोडून दिलं पोरगीने, खरं बोलली पोरगी.
चॉकलेट खाल्ली तू?
खाल्ली होती, छोटीशी खाल्ली होती, पण खरं बोलली.
अच्छा, छोटीशी चॉकलेट खाल्ली होती तू?
खोटं नाही बोलली ना तू? खरं
हा, जाऊ दे, थोडीशीच खाल्ली होती ना?
हा.
हा, गुड.
मम्मीला दिलं.
वय, मला नाही दिलं, हे खोटं बोलली.
मम्मी तर नाही म्हणते.
तू मला चॉकलेट नाही दिली ना राजा?
मम्मी तर नाही म्हणते ना ग त्रिशू?
दिलं ना मम्मीला मी.
दिली होती? काय गे गायत्री, खोटं कशाला बोलते? दिली होती ना तिने तुला चॉकलेट? हा हा.
मी एकदा खाल्लं.
हा.
मम्मी थोडीशी खाल्ली.
काय थोडीशी खाल्ली?
मी एकदा खाल्लं चॉकलेट.
हा.
मम्मी थोडीशीच खाल्ली.
मम्मीने थोडीशीच खाल्ली?
मला नाही देत होती.
कोण नाही देत होती?
चॉकलेट.
ए गायत्री, तू त्रिशूला चॉकलेट नाही देत? हा.
तुम्ही ओरडता ना मला.
मग द्यायची ना, थोडीशी चॉकलेट द्यायची ना.
तुम्ही बोलता ना ते दात सगळे खराब होऊन जातात.
मला मम्मी मारत होती.
मारत होती?
हा.
हा, थांब मग मम्मीला.
इथं मारते.
कुठं?
इथं.
इथं मारते?
हा.
बाप, कशाने मारलं तुला?
असं.
अशा मारलं?
हा.
अरे गायत्री, नको मारत जाऊ ना तिला, लहान.
असनाच्या घरी नाही जाऊ देते.
हा, मग तू रेडी का होत नाही?
असनाच्या घरी नाही जाऊ देते मग.
पण मम्मीने मला फोन केला होता की त्रिशू रेडी नाही होते म्हणे. तू रेडी व्हायचं ना मग.
हा.
मग रेडी झालीस की तेव्हा जायचं ना यशना तिच्या घरी.
हा.
तू पावडर नाही लावत, टिकली नाही लावत, काहीच नाही लावत तू.
लावलं ना पावडर.
लावला पावडर? हा हा, टिक्की कुठे लावली? हा, तिथं लावली. गालावरती नाही लावली का टिक्की आज?
नाही घालायला तिथे आता.
गालावरती नाही लावली?
नाही.
हा, मग हा चालेल, चल ये इकडे. मम्मी बघ काय बनवते.
भैया.
काय आलं?
माझ्यासाठी काय आणलं पप्पा तुम्ही?
काय आलं त्रिशू?
माझ्यासाठी काय आणलं तुम्ही?
तुझ्यासाठी काय आणलं?
हा.
तुझ्यासाठी काहीच नाही आणलं ना ग त्रिशू मी.
मग काय तिथं खायचं ना?
तुला काहीतरी खायला आणायचं? <laughs> आणलंय मी तुझ्यासाठी काहीतरी.
काय तिला आणलं?
काहीतरी काय आणू?
हा.
चॉकलेट?
नाही.
मग?
मग काय तिला आणलं?
काहीतरी आणू? हा, ठीक आहे, चल तुझ्यासाठी काहीतरी आणतो मी.
तुला गिफ्ट पण नाही आणलं ना पप्पानी?
हा.
हा, ठीक आहे, नंतर आणेल तुझ्यासाठी त्रिशू गिफ्ट. हा.
नाही.
नाही? <laughs> ती बघ काय म्हणते, काय कशी बघते ती.
नाही बोलायचं.
नाही बोलायचं.
कर, कशी करते?
नाही.
म्हणलं ना.
हा.
नंतर आणेल म्हणलं. कसं बोलते? म्हणलं ना तुला. कशी बोलते तू?
आताच पाहिजे.
नाही, आता नाही म्हणलं, नंतर म्हणलं.
नंतर, आताच पाहिजे.
नाही म्हणलं.
ठीक आहे, चालेल मित्रांनो, चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चल बाय बाय कर त्रिशू. हो, बाय बाय. चल बाय बाय कर गायत्री.
लाईक करा, बाय बाय.
लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला लाईक करा.
सबस्क्राईब करा, बाय.
बाय. तू एकदा बोल.
Bye bye.
Bye bye. चालेल, चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय.